अहो, तुम्हाला दिवाळीला काय गिफ्ट देऊ सांगा की.
आईला आजचा दिवस कुठं उगवलाय. बायको मला दिवाळीला घेणार आहे काय गिफ्ट?
घेऊन तर काय देणार नाही, पण बायको म्हणून विचारावं लागतं की. अहो, ती शेजारी मला नुसती विचारत असते, तू माहेरी कधी जाणार आहे, कधी जाणार आहे.
अगं ये ना जाऊन तू माहेरी, मी कधी तुला नाही बोललोय का? ये जाऊन ये जा.
हा, जाते माहेरी. तुम्ही त्या शेजारी सोबत उडवा आटम बॉम्ब, धाड धूम धाड. चला आत्या, जाते.
कुठे चाललीस?
किती वर्षांनी भाऊबीजेला चालले भावाकडे श्रीमलंगडला.
या अशी
काय याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे?
तुला नाक कापशील या घराण्याचा. जरा नटून थटून जा. तेलंग्यांची सून आहेस तू. चार माणसाला उठून दिसली पाहिजे. जरा चमक धमक लावून जा.
ठीक आहे आत्या.
बिंदिया चमकेगी, चूड़ी खनकेगी.
आता बरोबर आहे ना आत्या?
हॅलो, काय झालं? आज भानुदास सर ऑफिसला नाही आले?
त्यांची आज तब्येत खराब आहे, ते आराम करतायत.
ठीक आहे.
आत्या, काल रात्री ना मला स्वप्नात एक लाख रुपये भेटले.
मग
मग काय, माझे डोळे उघडले.
अरे देवा, डोले उघडायच्या आत बँकेत टाकायला काय झालं तुला? काय गे सुनबाय, भवानीच्या भूतासारखी घरभर फिरते. डोक्यावर पदर घ्यायचा. घरात मोठी छोटी मा- माणसं आहेत, वरील धरील माणसं आहेत घरामध्ये. डोक्यावर पदर घ्यायचा. तुझ्या बापाचा घरी आहे?
तुमच्या तरी कुठे बापाचं घर आहे?
सुनबाय, तुला पसंत काय करून आणली माहितीये का?
हो, चांगलंच माहित आहे. दहा पंधरा पोरी बघून आल्या असतील तुमच्या आणि तुमच्या पोराच्या थोबाडाकडे बघून कोणी दिला नसतील, मग आले माझ्याकडं.
किती मोठी मोठी स्वप्न बघितली होती, हे करायचं ते करायचं, पण काहीच झालं नाही. तुझ्या सोबत लग्न करून माझा काहीच फायदा झाला नाही.
फायदा झाला नाही. महिन्याच्या महिन्याला पाच किलो तांदूळ भेटतात माझ्या नावावर, ते पण रेशन कार्डवर. त्याचं काय?
सुनबाई काय करते?
गहू सुकत लावला.
दे मी सुक सुकवतो, तुझं दुसरं काम कर.
हा आई, काय करते?
गहू सुकवतो असं करत, तिला काय काम आहे, बसली असेल. बोल दर्शना.
हा बाई, काय करता?
गहू सुकवतो.
प्रिया कुठे गेली?
काय घरात बसली असेल, तिला काय काम आहे. बोल पिऊ.
हा आई, काय करतेस?
गहू सुकवतो.
काकी कुठे आहे?
आहे घरात बसली असेल. बोल मंदा.
आई काय करते ग?
गहू सुकवताव.
प्रिया कुठे गेली?
गेली असेल कुठं बसायला.
आत्या राहू द्या, गहू सुकत मीठ टाकते, नाही तर अख्खा जगाला समजल तुम्ही गहू सुकत टाकतात.
कारण सासू सारखी हलकट माझ्या नाही हो कुणी, सासू सारखी हलकट माझ्या नाही हो कुणी.